एका गावात एक म्हातारी आजी राहत होती. तिला एकदा आपल्या लेकीला भेटायची इच्छा झाली. लेकीचे सासर दुसऱ्या गावी होते आणि वाटेत एक मोठे जंगल होते. आजीने आपली काठी घेतली आणि ती लेकीला भेटायला निघाली. चालता चालता ती जंगलात पोचली. तिथे तिला अचानक एक कोल्हा भेटला. कोल्हा म्हणाला, "म्हातारे म्हातारे, आज मी तुला खाणार." म्हातारी घाबरली नाही. ती हुशारीनं म्हणाली, "लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, जाडजूड होईन, मग मला खा." कोल्ह्याला ते पटले. त्याने म्हातारीला जाऊ दिले. पुढे गेल्यावर तिला एक वाघ भेटला. वाघानेही तिला अडवले. आजी त्यालाही तेच म्हणाली, "मी लेकीकडे जाऊन जाडजूड होऊन येते, मग मला खा." वाघानेही तिला सोडले. आजी लेकीच्या घरी पोचली. लेकीने आईचे खूप लाड केले. आजीने खूप दिवस तूप, रोटी आणि लाडू खाल्ले आणि ती मस्त गुबगुबीत झाली. काही दिवसांनी घरी परत जाण्याची वेळ आली. आजीला जंगलातील कोल्हा आणि वाघाची भीती वाटू लागली. तिने लेकीला सर्व हकीकत सांगितली. लेकीने एक युक्ती शोधली. तिने एक खूप मोठा भोपळा आणला. तो आतून पोकळ केला आणि आजीला त्यात बसवले. आजीने भोपळ्याला आतून गती दिली आणि म्हणाली, "चल रे भोपळ्या, टुणूक टुणूक." भोपळा पळू लागला. वाटेत पुन्हा वाघ भेटला. त्याने भोपळ्याला विचारले, "ए भोपळ्या, तू म्हातारीला पाहिलेस का?" आजी आतून बदललेल्या आवाजात म्हणाली, "म्हातारी बितारी मला नाही ठाऊक. चाल रे भोपळ्या, टुणूक टुणूक." वाघाला वाटले हा कोणी वेगळा प्राणी आहे, म्हणून त्याने भोपळ्याला जाऊ दिले. पुढे कोल्हा भेटला. त्यालाही आजीने असेच फसवले. अशा प्रकारे भोपळा घरंगळत म्हातारीच्या घरापर्यंत आला. आजी पटकन भोपळ्यातून बाहेर आली आणि घरात घुसून दार लावून घेतले. अशा प्रकारे हुशार म्हातारी कोल्हा आणि वाघाच्या तावडीतून सुखरूप वाचली. तात्पर्य, संकटाच्या वेळी घाबरून न जाता हुशारीने काम करावे.